महाराष्ट्र कला सांस्कृतिक संघाच्या वतीने येत्या शुक्रवारी बेंदूर सणाच्या निमित्ताने कुरुंदवाड येथे बिनदाती खोंडाच्या कर तोडणीच्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. कर तोडणीची परंपरा टिकून राहावी आणि नष्ट होत असलेल्या बैलांची जोपासना केली जावी या उद्देशाने दरवर्षी या स्पर्धा आयोजित केल्या जातात. या निमित्ताने नूतन खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या हस्ते माजी नगराध्यक्ष जयराम पाटील यांना कुरुंदवाड भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. याचबरोबर येथील पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्या सुवर्णा अपराज यांचा विशेष सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती कलासंघाचे अध्यक्ष राजू आवळे यांनी दिली आहे.
संस्कृत संघाच्या वतीनं व कृष्णावेणी माता प्रसाद ग्रुपच्या विद्यमानाने महाराष्ट्र बेंद्रानिमित्त कुरुंदवाड येथे मोठ्या प्रमाणात बिनदाती खोंडाच्या स्पर्धा भरवण्यात येत आहेत. जवळजवळ महाराष्ट्राची पारंपरिक जो बेंदर आहे तो बेंदर जोपासण्याचं काम या माध्यमातून आम्ही करत आहे.
BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.